नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. भाद्रपद पौर्णिमेपासून ते अमावस्यापर्यंत पितृपक्ष असतो आणि तो पान पंधरा दिवसांचा असतो. तर या पंधरा दिवसामध्ये आपल्याला काही सेवा, चांगले कर्म, पितरांच्या काही सेवा या पंधरा दिवसामध्ये करायच्या आहे. तर हा जो पंधरा दिवसांचा कालावधी असतो तर तो अत्यंत महत्त्वाचा असतो आणि या कालावधीमध्येच आपल्याला होतील तितक्या आपल्या पितरांच्या सेवा करून घ्यायच्या आहे. तर असे म्हटले जाते की या पंधरा दिवसामध्ये आपले पितर हे पृथ्वीवर येत असतात आणि त्यामुळे त्यांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी आपल्याला या पंधरा दिवसामध्ये त्यांच्या होतील तितक्या सेवा आणि उपासना करायची आहे. यासोबतच या पंधरा दिवसामध्ये आपल्याला काही नियम पण पाळायचे आहे, जेणेकरून आपले पितर आपल्यावर प्रसन्न होतील आणि त्यांचा भरभरून आशीर्वाद मिळेल. तर कोणते नियम पाळायचे आहे हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, पटकन पावणारे देव म्हणजेच आपली कुलदेवी आणि पितृदेव असतात आणि कुठल्याही शुभकार्याची सुरुवात आपल्या कुलदेवीनंतर पितरांपासून करायची असते. पितरांच्या प्रती काही दानधर्म करणं, पूजा अर्चा करणं खूप महत्त्वाचं मानलं जातं. देवाच्या सेवेआधीही पितरांची सेवा करणे खूप महत्त्वाचे आहे. तुम्हाला जर मासिक धर्म असेल तर तुम्ही कधीही पितरांच्या सेवा करू नये. तर या पितृपक्षामध्ये आपण काय करावे, काय करू नये? तर बघा, पितृपक्षामध्ये जर डोहाळे, नामकरण तर हे करू नये. तर या पंधरा दिवसाच्या कालावधीमध्ये आपले पितर हे पृथ्वीवर येतात आणि भरभरून आशीर्वाद देण्यासाठीही आणि या दिवसातच तुम्ही जर काही प्रगती केली तर ते आवर्जून ते अजून आशीर्वाद आपल्याला देतात. तसेच तुम्ही या काळामध्ये पितरांच्या स्मरणार्थ तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही दानधर्मही करू शकता. तुम्हाला जे जमेल ते तुम्ही दान करू शकता, अन्नदान करू शकता, वस्त्रदान करू शकता किंवा काही वस्तूही दान करू शकता. तुम्हाला जे दान करता येईल ते तुम्ही गरजूंना दान करू शकता. तसेच या पंधरा दिवसामध्ये तुमचा जो काही तुमच्या घरामध्ये जो कोणी व्यक्ती किंवा प्राणी आला तर त्याला काहीतरी खाऊ पिऊ घाला, त्यानंतरच त्याला जाऊ द्या. आपले पितरच आले आहे असे समजून त्यांना खाऊ पिऊ घालायचं आहे. तर यामुळे आपले पितर आपल्यावर प्रसन्न होतील. यासोबतच तुमचे जर अकरा गुरुवारचं किंवा वैभवलक्ष्मीचे उपवास तुमचे चालू असतील तर त्यामध्ये तुम्ही अकरा गुरुवारमध्ये हाही गुरुवार मोजू शकता आणि सेवाही करू शकता. तसेच रोज तुम्हाला सेवा करणं शक्य नाही तर अमावस्या आणि त्यासोबतच या पितृपक्षामध्ये तुम्ही आवर्जून तुमच्या पितरांच्या सेवा करा आणि त्यांच्या स्मरणार्थ या दिवशी काही दानधर्मही करा. तर बघा, दही भाताचं नैवेद्यही तुम्ही या दिवशी ठेवू शकता. आपल्या पितरांच्या नावानं एक दिवाही प्रज्वलित अवश्य करावा दक्षिण दिशेला. त्यांच्या स्मरणार्थ सेवा करा आणि प्रार्थना करावी. जे व्यक्ती गेले आहे त्यांच्या स्मरणार्थ ही सेवा आणि दानधर्म करत आहे अशी प्रार्थना करावी. तसेच पितरांना नैवेद्य कधी दाखवायचा तर बघा, सूर्य जेव्हा डोक्यावर येतो तेव्हा पितरांना नैवेद्य दाखवायचा असतो आणि तो काळ म्हणजेच बारा ते दोन या दरम्यान आपल्याला पितरांना नैवेद्य दाखवायचा असतो. तर पितरांना नैवेद्य दाखवण्याचा वेळ हा बारा ते दोन हा वेळ असतो. त्यासोबतच या पितृपक्षामध्ये गाईला, कावळ्यांना, पक्ष्यांना खाऊ घाला. म्हणजेच कावळ्यांना किंवा पक्ष्यांना तुम्ही गच्चीवर काही धान्य ठेवू शकता, दाणे टाकू शकता खायला आणि यासोबतच गाईला ख घासही तुम्ही भरवू शकता. त्यासोबतच मुंग्यांना तुम्ही पीठ पीठ टाकू शकता. तर यामुळेही तुमचा पितृदोष कमी होण्यास मदत होते. त्यामुळे या गोष्टी या पितृपक्षामध्ये आवर्जून कराव्यात. यासोबतच या पितृपक्षामध्ये तुम्ही कोणताही नवीन व्यवसाय सुरू करू शकता. आणि असे म्हटले जाते की या दिवसांमध्ये जर तुम्ही कोणताही नवीन व्यवसाय सुरू केला तर आपले पितर ते अजून आशीर्वाद देतात आपल्याला. त्यामुळे या दिवसामध्ये तुम्ही नवीन व्यवसाय सुरू करायचा असेल तर तोही करू शकता. तर बघा, रोज आपल्याला सेवा करणं शक्य नाही, तर तुम्ही या पितृपक्षामध्ये का होईना तुम्ही सेवा करू शकता. त्यासोबतच महिन्याला जी अमावस्या येते तर या अमावस्याच्या दिवशीही आपल्या पितरांसाठी दानधर्म करू शकता आणि त्यांच्या सेवाही करू शकता. तुमच्या यथाशक्ती तुम्ही यथाशक्तीनुसार तुम्ही दान करू शकता. तुम्ही अन्नदान, वस्त्रदान किंवा काही वस्तू देऊनही दानधर्म करू शकता. तर अवश्य या पितृपक्षामध्ये तुम्ही हे नियम पाळा. नक्कीच तुमचे पितर प प्रसन्न होतील आणि त्यांचा कृपाशीर्वादही तुम्हाला मिळेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.